एमआयडीसीच्या लोकांनी वन विभागाचा काही भाग एमआयडीसीचा भाग म्हणून त्याची विक्री केली. याबाबत चौकशी करण्याच्या सूचना वनमंत्री गणेश नाईक यांनी वन विभागाला केल्यात. याबाबत सत्यता शोधून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत संबंधित विभागाला सांगण्यात येणार असल्याचं नाईक यांनी सांगितलं. तसंच काही संस्थांनी याबाबत न्यायालयात धाव घेतली आहे. त्याचा आधार घेऊन त्यांना प्रेमाने सांगा, नाहीतर कोणाचीही पर्वा न करता त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला जाईल, असं देखील वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलंय.
च्या पटणी जो भाग आहे ना, पटणीचा भाग, तिथे एम I D सीची काही जागा आहे. एम I D सीच्या लोकांनी कांदलवनातला काही भाग फॉरेस्टचा तो आपला समजून लोकांना विकलेला आहे. त्याबाबत अधिकाऱ्यांना मी सूचना केल्यात, याच्यातलं सत्य शोधा, खोट्या कुठल्या गोष्टी सिद्ध करण्याच्या पाठीमागे लागू नका, पण सत्य असेल ना, कोणाची पर्वा न करता तुम्ही त्या गोष्टी नमूद करा. त्या त्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी हलकटपणा केलेला आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याकरता निश्चितपणे आम्ही संबंधित खात्याला सांगू. नाही झाली तर, आणि त्याच्यामध्ये सुदैवानं तुम्ही पत्रकार बांधव भगिनी हे तुम्ही अलर्ट आहात, तुम्ही या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणतात. आणि काही काही जे चिटर रुटर काही एन जी ओज आहेत ते काही छोट्याफार प्रमाणामध्ये आहेत, परंतु मेजॉरिटी एन जी ओज हे एकूण पर्यावरणाचा समतोल राहावा म्हणून, जंगलाची कत्तल होऊ नये, मँग्रोव्हची कत्तल म्हणून जागृत आहेत. त्या सगळ्यांच्या मदतीनं त्या घटकाने काही हायकोर्टामध्ये केसेस टाकलेले आहेत. त्या केसचा आधार घेऊन मी आमच्या खात्याच्या म्हणजे मँग्रोव्ह डिव्हिजनला सांगितलेलं की प्रेमानं सांगा, सुरुवातीला जाऊन कानफटीत मारण्यापेक्षा बाबा तू ही कायद्याचा नियमाचा भंग करतोस, हे तूच चूक सुधारून घे, न पेक्षा मग त्याच्या ठिकाणी कायद्याचा बडगा निश्चितपणे उगारला जाईल, मग त्या ठिकाणी कोणाची पर्वा केली जाणार नाही.